सगळ्यांचं कलाकारांचं एकमेव नाटक आपल्या या वर्षी इथे होणार आहे.
तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
राम राम मंडळी. माझं नाव संतोष, संतोष बोंबले. अहो नुसतं नावात संतोष आहे हो, पण या जीवाला काही संतोष नाही. आणि हा नाव बोंबले, बोंबलायची वेळ आली. तुम्ही म्हणता असं कम, अहो पन्नास वर्ष वय झालंय, अजून काही लग्नाचा पत्ता नाही. अहो माझे मित्र आहेत हावडे, भाले, गोलमाल, हे सगळ्याचे लग्न झालेत राव. आम्ही तसेच, त्यांच्या लेकराचे लग्न व्हायचे आले, आम्ही तसेच. ह्याला आमची आई कारणीभूत आहे बघा. आमची आई कारणीभूत आहे बघा. आमची आई कशी लई खतरनाक बाई बघा. आई आमची म्हणजे आमच्या आईला डान्स चालू नाच बघा. कुठं कुणाच्या लग्नाला गेली तिथं नाच, सत्यनारायणाला गेली तिथं नाच, निवडणुकीला नाच. एवढंच काय, आमच्या गावात एक म्हातारी मेलती. म्हातारी मेल्यावर आमच्याकडे कसं असतंय, वाजत गाजत नेतेत बघा. पुण्यवान म्हातारी होती ती, तर तिला वाजत गाजत घेऊन चालले होते. तर आमची आई तिथं गेली, लागली नाचायला. आता लोक म्हणले म्हातारीला आवरा रे, कशाचं काय आवरितोय पण. मला म्हणले आवरा म्हातारीला, त्या म्हातारीला बी हाणलं आणि मला बी हाणलं. काय सांगायचे. एवढंच नाही, आमच्या आईला बघा राग आला ना असे दात खाते बघा. दात खाऊन खाऊन तिच्या तोंडात दातच राहिले नाही दादा. आता ती नुसते दात थोडे थोडे राहिले.
अरे पण तुझ्या लग्नात कधी नाचायचं?
आणि नाचन ती कवा नाचायची तेव्हा.
असं आहे ना, आमच्या आईला राग लय बघा. आमची आई एवढी रागीट, आमचा बाप एवढा घ्यायचा एवढा घ्यायचा तिला. ती एका दिवशी आमच्या बापावर रागवली बघा. रागवली तर काय, ते बाप आमचा हातात घेऊन डागातच गेलो. लय खतरनाक आमची आई आहे बघा. मग तो बोलितो आता आमच्या म्हातारीला, आई आई आ जाओ, मेरी शादी नहीं हो रही अभी तक.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती. गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, हळदी कुंकू या.
ए म्हातारे, हॅलो, अरे कुठे गेले होते तू?
मी शेजारच्या न- पूजेला गेली होती.
सत्यनारायणाची पूजा.
हो, तिथून तुम्हाला हलवाचा गाजर आणला.
अरे बाबा, अरे बाबा, तुझं पोरगा पन्नास वर्षाचं, त्याचं अजून लग्न व्हायना आणि तू लोकांच्या सत्यनारायण करते. अरे माझा विचार कोणी करताय का?
तुम्हाला कितीही दाखवले तरी ते येऊन राखी बांधतात, तर मी काय करणार?
तू सगळ्या गावात सांगते, सगळ्या गावात सांगते आमची म्हातारी, ह्याला राखी बांधा, ह्याला राखी बांधा.
आता तुम्हाला एक बाहुली आणते.
आता मी सगळ्या गावाचा भाऊ चालू आहे.
ए आता बाहुली घेऊन ये, त्याच्या संग लग्न लावून दे.
हा बघा म्हातारी, बावली संग लग्न लावून द्यायला निघाली. अरे काय
आता तुम्हाला भेटत नाही तर मी काय करू?
अशी माय म्हणल्यावर लग्न होईल का? हा?
आता मी काय करू? तुम्हाला दाखवते तेवढे ते ना नान बसत जातात, मी काय करणार?
आ तू मायस का कसा येस?
मी कसं यायचं आहे?
आ ते काय आणलं खायला मला?
तुम्हाला ह- हलवाचा गाजर आणलाय. ते बघा, हलवाचा गाजर.
अरे म्हातारी म्हणते गाजराचा हलवा म्हणते.
या. हा.
हे बघा आमची माय गाजर आणि हलवा म्हणती आणि याला म्हणते गाजर हलवा खा. हे तूच काय काय त्या म्हातारी करते.
तुम्हीच खा की. तुम्हीच खा की.
आमचं लग्न काय होत नाही आता. म्हातारी लय बेकार आहे बघा ही, हिच्यामुळं माझं काही लग्न होत नाही.
आता पुढच्या गावात जाते, एक मुलगी बघते आणि तुमचं लग्न लावून देते.
अशी मा हा बा. अरे म्हातारी थांब. आता गेल्या वर्षी मला पाहुणे आलते बघा. पाहुणे आले, बसले, चहा पाणी केलं. हिनी चहा करताना दूध टाकायचं तर त्यांना चहा टाक टाकलं. ते पाहुणे बिचारे थांबा, ते पाहुणे बिचारे ते ताकाचा चहा तर गपचीप पेले, पण ते उलट्या करून करून तिथून पळून गेले हो.
आता तिथे दोन टपे
अहो काय म्हातारी तू तू काय माझं लग्न होऊन देत नाही. आता पन्नास झालोय, आता बहुतेक वाटतंय आता साधूच व्हावं वाटतंय.
आता तुम्ही तिथे दोन पद्धतीला ठेवल्या तर मला काय माहिती, दूध समजून मी टाकलं, मग काय करू?
हा बरं आहे, आता तरी इथून पुढे नीट वाग.
हो बाबा, वागते.
हा बरं जा आता, काय कर, बामणाकड जा, भविष्याकड जा, ज्योतिषाकड जा आणि माझ्यासाठी चांगली बायको बघ,
हो, आता जाते, तिसऱ्या गावात जाते ना, बघून घेऊन येते.
नाही तर अशीच काय करशील चुकीचं.
नाही, चुकीचं नाही करणार.
हा हा नाही तर बघ ताकासारखं करशील.
चुकीचं नाही करणार. नाही करणार, नाही, काही नाही करणार.
बरोबर जा आता. गेली आमची आई. आता आमचा मित्र येणार आहे, बघतो तो काय म्हणतो तो.
अरे काय झालं राजा?
अरे काय अरे
काय झालं काय?
अरे पन्नास वर्षाचा झालोय मी, मग काय?
वय झालं? अरे आता सगळा टक्कल पडला, काय लग्न करतो का? बस झालं आता.
अरे बाबा टक्कल जरी पडला ना, अरे लग्न करा वाटतं रे.
थोड्यासाठी कशाला लग्न करतो आता? हा? आता चार गेलं दोन राहिलं.
अरे मी फक्त आता पन्नासच वर्षाचा झालो रे.
आणि पन्नास मध्ये थोडं झालं का?
अरे
आणि तीस तीस वर्षाच्या पोराला अटॅक यायला लागली ती. पन्नास मध्ये लय जगला, आता नको लग्नाच्या नादी लागू. ते सोडून आज पण लग्न झालं त्याला मी काय करू आता?
अरे तू काय मित्र आहे का दुश्मन आहेस तू?
तुझं वय झालं नाही एवढं, लग्न व्हायला त्याला काय करू आता?
अरे राजा, हा? अरे राजा यंदा माझा बार वाजला पाहिजे रे.
अरे कसा वाजल
नाही रे राजा, यंदा माझा बार वाजला पाहिजे. मी लय कदरून गेलो जीवाला बघ आता.
आता? बार वाजायचं तर काही खरं नाही, पण तरी बी बघतो
तू माझं लग्न लावून देणार आहे का नाही?
बघतो बाबा, एखादं स्थळ बघतो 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 एखादं स्थळ.
नाही तर मी एकटाच हनीमूनला जाईन. हा मी मग बघणार नाही कोणाला, मी एकटाच हनीमूनला जात असतो.
आता आज आता नातू वया नात नातू व्हायच्या वयात तुझं लग्न करायला लागला.
हा अरे असू दे, त्याला काय होत?
अरे कोण पोरगी देईल तुला?
हा त्याला काय होतं?
आणि नातू खेळवायची, नातू खेळवायची आता ते वय झाला जरा बहिणीची नातू खेळ. कशाला लग्नाच्या नादी लागतोय?
अरे नको रे, ते बघ ते फावडे आणि ते गोलमाल आहेत ना, ते माझ्याकडे बघून हसतेत बघ फिरी फिरी.
दे दे नात खेळून दे. आणि मग त्या फावड्याचं कशाला जमवून दिलं मग? मोडायचं ना जाऊन,
त्याचं काय मोडायचं?
तिथंच टाकायचं ना तुझा.
अरे बघ राजा, मला काय वाटतं राजा, मला बी वाटतं मला बी चार पाच लेकरं असावं, हा सोन्यासारखी बायको असावं, हा आणि माझ्या बायकोने असं आलं पाहिजे, चहा घ्या हो, जेवण करा, मला प्रेमाने म्हणलं पाहिजे
हम्म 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 काय म्हणली पाहिजे?
I love you.
बघा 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 बघा, अरे काय म्हाताऱ्याला चळ आलंय ह्या वयात तुझा कसा लागतोय, कसा लागतोय बघा. लय लय चळ आलं म्हाताऱ्याला. बोल बोल काय म्हणतोय?
राजा माझा बार वाजला पाहिजे रे राजा,
हम्म. कसा वाजल बघू, तुझा हात बघू, हात
नाही तर मी असंच, माझा हात गावात कुणी धरीत नाही बघ राजा.
बघू, हात तरी दाखव.
हा
आज सगळे हाताला खजूच झाली तुझ्या.
अरे नको दाखवू लोकाला
आज हे जर बघितलं तर कोण जमील रे?
राजा.
हम्म हम्म
बर का, माझा गावात एवढा दरारा आहे ना,
हम्म
मी जर गावात गेलो ना कुठं रस्त्याने तर लोक दरवाजे खिडक्या बंद करून बसते.
हा हा कशामुळं?
दरारा आहे माझा, माझा.
कशाचा दरारा? काय बघा आता ती बिबट्या गावात आला तरी कोणी घाबरा नाही, पण ह्या वळूला घाबरते ती. कसला सांड झालाय.
राजा माझा वा बार वाजला पाहिजे रे, नाही तर माझं काही खरं नाही, जवानी जळून गेली रे.
बर संतोष, एक स्थळ आहे बघ, ते बीड जिल्ह्यात तलवाडा नाही का, तलवाडा काय ते सदा हेच असते म्हणा, ते नापिकच भाग आहे, पण बघतो जरा उघडे पाटलाचं स्थळ आहे, जाऊन घेऊन येतो मी.
हा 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 नाही बा राजा, बार वाजला पाहिजे बर का.
तो हा वाचतंय वाचतंय, काळजी करू नको. जाऊ दे आता, जाऊ दे आता दोन पाच वर्ष कसं तरी आता लग्न करू, बघू जगला तर जगला.
या बायला, या बायला जमूनच घे, जमून घे रे.
हा आणतो उघडे पाटलाला घेऊन येतो मी, तोवर तयारी कर, जरा चहा पाणी पाहुण्याची तयारी कर.
आणा उघडे पाटलाला आणा, नागडे पाटलाला आणा, आणा आणा लवकर आणा बाबा.
हा हा
उघडे पाटलाला नाही तर नागडे पाटलाला आम्हाला काय करायचं, पोरीशी मतलब आहे आम्हाला.
राम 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 राम. उघडे पाटील
राम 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 राम.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
हे आपले तरवाडीचे उघडे पाटील.
उघडे आहेत का?
नाही नाही नाही, आमचं ना
अरे काय नाव उघडे आहे त्यांचं.
हा,
आमचं नावच उघडं आहे, आम्ही कपडे घालतो.
नाही वाटलं आम्हाला, वाटलं आम्हाला नागडे करतात नाही तर.
बरं, नवरा मुलाचा परिचय करून द्या.
आता हे संतोष सांगेल की.
संतोष कोण?
माझं नाव संतोष.
संतोष. अरे आलं आलं, बोंबलाला काय
वा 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 वा.
अरे बोंबले पाटील.
झालं? अहो बोंबले पाटील बोंबलायला लागलं तर आम्ही उघड्या पाटलांनी काय उघडे नागडे फिरायचं का काय?
अहो त्यांना सवयच आहे होते बोंबलून सांगायचे आडनाव.
नका असं करू.
अरे काय करतात हे?
ते आता ऐका त्यांचं.
मी वय मी दोन जीबीचा डाटा सकाळपासून संध्याकाळपासून तर कसा उडल याचा विचार करतोय. मग रातचे बारा जरी वाजले तरी मी ते सोडित नाही, म्हणजे नाही.
अहो म्हणजे नक्की काय करतात हे साहेब?
अहो ह्याचा मेसेज त्याला आणि गुड नाईट आणि गुड मॉर्निंग, ह्याच्याशिवाय दुसरं काही येत बी नाही त्याला.
हा.
म्हणजे ना लावा लाव्या,
इकडून काढायचं आणि इकडून घालायचं.
लावा नाही बाबा, लावा लावा.
म्हणजे लावा लाव्या.
याचा मेसेज त्याला करतो, त्याचा मेसेज याला करतो.
अहो बोंबले पाटील, पण खायचं प्यायचं काय बघ, काम धंद्याचं काय बघता? काम धंदा आहे का नाही?
मला काम करायची काय गरज आहे?
काय?
मी ऑफिशियली ब्लाइंड आहे ना.
अहो तुम्ही तर चांगले दिसता राव.
अडीच हजार रुपये महिना मिळतो मला ब्लाइंडचा.
अहो पण एवढ्यानं भागतं का तुमचं?
बघतं काय, मला अजून शेताचा पैसा मिळतो, मला संजय गांधीची पगार मिळते, सगळं मिळतं मला.
अहो अरे पण तुम्ही काय जमीन प्रॉपर्टी वगैरे काय आहे का नाही तुमची?
मला मला पन्नास एकर जमीन आहे.
हा पन्नास एकर
हा.
अहो उघडे पाटील पन्नास एकर म्हणजे त्याच्या काय पिकतंय ते तरी विचारा.
काय पिकतं बाबा?
पंचवीस एकरात आड्या बाजरी आणि पंचवीस एकरात काय आणि ते गाजर गवत, आणि काय तुम्ही पोरगी
राजा
अरे काय,
देताय?
राजा असं नको सांगू रे.
अरे बाबा खरं नाही सांगितलं.
अरे ऊस ऊस पिकतो म्हणून सांग रे.
अरे मी जर खोटं बोललो तर ही बाबा मला घरात घुसून मारील.
अरे अजून काय प्रॉपर्टी आहे का नाही?
पोरगी द्यायची त्याला.
हा?
अजून काय प्रॉपर्टी आहे का नाही?
अजून प्रॉपर्टी, अजून प्रॉपर्टी मला एक म्हातारी आहे, एक कुत्रा आहे, कोंबड्या आहे, वाघ आहे, सगळे आहे, बोकड आहे.
हा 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 हा.
इतकी प्रॉपर्टी माझी.
अरे पण माझ्या मुलीला काय खाऊन घालाल?
तुमच्या पोरीला मी लाडकी बहीण योजना, संजय गांधी योजना, सगळ्या योजना लागू करतो.
फार अवघड आहे बाबा, फार अवघड आहे.
आणि राशन बी फुकट मिळतंय, काय पाहिजे तुमच्या पोरीला?
राशन बी आम्हाला फुकट मिळतं, आम्हाला सगळं फुकट मिळतंय, काय गरज नाही. तुमची पोरगी देऊन टाका. हा, उघडे पाटील,
अहो उघडे पाटील, माझं नाव उघडे पाटील आहे.
उघडे पाटील, थांबा थांबा.
हा.
उघडे पाटील, त्यांना माझा बार वाचन का?
अहो बोंबले पाटील, मला मुलगी द्यायची आहे, तिला उपाशी मारायची नाही, तिला उपाशी मारायची नाही.
ये लांब आता
येतो येतो मी.
याला- याला पोरगीच काय वाजला झाला नाही यायची काय?
त्याला पोरगीच झाली नाही अजून, पुढचा प्लॅनिंग करीत होत ती, मला काय माहिती.
त्याला पोरगी झाली. अरे अरे बाबा, कोणी येतं मला असंच म्हणतं राव, कसं करू मी?
आता काय करावं मग आता?
माझा बार वाजन का नाही?
आता मला काय माहित होतं बाबा ह्याला पोरगी अजून पुढं व्हायची आणि त्याचा प्लॅनिंग चालू आहे.
बरं राजा, आता मी लय वैतागलो बघ.
हा बरं, आता काय करायचं मग?
आता मी काय करतो, एकटाच जातो, एकटाच जातो आता हिमालय पर्वतावर.
हा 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 जा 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 तिथं जाऊन तपश्चर्याला बस.
हा
हा हा जा खरंच जा, दोन वर्ष तपश्चर्या कर आणि आपलं जा.
बार वाजत नाही माझा.
हं?
हा
हा येईल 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 येईल. हं.
बरं, पुढच्या वर्षी तरी लग्न जमल ना माझं?
बघ आता कोण गेले, आता पुन्हा राहिलं किती, आला अटॅक तर गेला तू, आणि कुठं लग्न जमवतो काय?
बार दुश्मना.
हं?
हा तर जाऊ द्या, चला या.
चला. हं? हा, तिथं काही काम नाही. मेसेज मेसेज हा.
या या आता जे जी पर आता परिस्थिती अशी झालेली आहे की मुली मिळत नाही बघा.
जयेश आहे का?
आता बरेचसे लोक पन्नास पन्नास वर्षाचे झालेले आहेत, त्यांना बायकाच भेटणार, मुलीची संख्या कमी झाली ना, तर त्याच्यामुळे अशा अडचणी निर्माण झालेल्या आहेत समाजामध्ये.
कोण आहे मागं? आले मागं? कोणता त्यांचा वल्लवरे दाखवा ना. हा,
एक हजार मुलांमागे फक्त नऊशे सत्तावीस मुली आहेत, म्हणजे मुलींचं प्रमाण जास्त आहे.
काय करायचं?
त्याच्यामुळे भविष्यात मुलांना मुलगी मिळणे अवघड होणार आहे.
कोणतं घ्यायचं डान्स आता?
आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे,
डान्स घ्या.
भ्रूण हत्या थांबली पाहिजे.
अबॉर्शन थांबलं पाहिजे.
गावाकडं फक्त मुलाला वंशाचा दिवा म्हणतात, पण खरं पाहिलं तर आता मुलीला सुद्धा वंशाचा दिवा म्हणलं पाहिजे. ती दोन्ही घरी दिवा लावती, तर तिला वंशाचा दिवा म्हणलं पाहिजे. मुलीलाही मुला इतकंच तुम्ही सन्मान दिला पाहिजे. आपलं सरकार काय म्हणतंय, मोदीजी काय म्हणतात, बेटी पढाओ बेटी पढाओ म्हणतात, असं झालं पाहिजे सगळं. मुलींना सगळं आता सरकार बरंच देतं, योजना देतंय, ते देतंय. आता मुलींची संख्या वाढली पाहिजे, म्हणजे आमच्यासारख्याला बायका मिळतात, नाही तर आमचं काही खरं नाही.
झालं झालं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूपच.